कधीतरी सकाळी उठल्या उठल्या वाटतं ना की आज काही करू नये, कुणीही बोलू नये, शांत चहा प्या. तेवढ्यात आईच्या कानात फ्रूट लॉप्स, फ्रूट लॉप्स असं म्हणून एक छोटं माणूस ओरडतं. मग लक्षात येतं की त्या छोट्या माणसाच्या चुळबुळ करण्यामुळेच आपल्याला जाग आली आहे. ते छान काहीही न करण्याचं स्वप्न विसरायलाच लागतं. मग वाटीत फ्रूट लॉप्स देऊन चहा ठेवेपर्यंत शेवयांचा उपमा खायची फर्माईश झालेली असते. तो पानात वाढल्यावर नाक मुरडून दाणे असं विचारण्यात येतं. अर्थातच घरातले दाणे संपलेले असतात. प्ले डॉटची झाकणं उघडी राहिल्यामुळे तो वाळून गेलेला असतो. त्यामुळं रडू यायला लागतं. डोळे पुसायला तेव्हा बाबाच हवा असतो. त्याची झोप झालेली नसली तरी तो डोळे पुसायला उठतो. मग त्याने "वाह क्या बात है" म्हणत उपमा खाल्ला की मला शेवया खूप आवडतात. असं लढीवाळपणे त्याला सांगत स्वतः खायला सुरुवात होते. मग बाबा आवरून ऑफिसला जातो. पुढे सगळा दिवस कंटाळवाणा, किरकिर करत रेंगाळत राहतो. सकाळी 6 वाजता बाबा दार उघडून घरी आला की दोघेही त्याच्याकडे धावतात. छोटं माणूस जणू नुकतंच तुरुंगातून सुटून आल्यासारखं बाबांच्या अंगावर माकडासारखं चढून बसतात. बाबांकडे पाहून चेहऱ्यावर खास ठेवणीतलं हास्य असतं. फक्त बाबांसाठी ओठावर आलेलं. आईला थोडा रागच येतो. ती पर्स किल्ली घेऊन एकटीच घरातून बाहेर पडते. कुठे जायचं हे न ठरवता लांब लांब ढांगा टाकत चालायला लागते. दिवसभरातले हे काय, ते कसं, का हेच पाहिजे. 50 वेळेला ट्रॅश ट्रक कुठे कुठे जातो, चेहरा आणि ओठावर स्टॅम्पचे ठसे, सगळ्या बाथरूमभर सांडलेल्या पाण्यासाठी घरभर केलेला टॉयलेट रोल, दिवसातून ह्या न त्या कारणाने बदललेले चार कपड्यांचे जोड. घरातून बाहेर पडूनही सगळे तेच विचार तिच्या मनात घुमत असतात. जगात काय काय घडामोडी होऊन गेलेल्या असतात त्या 8 तासात. सध्याच्या काळात एखाद्या ट्वीटमुळे कुठेतरी युद्ध पण चालू झालेलं असू शकतं. पण ती ह्या क्षुल्लक गोष्टी नजर बसलेली असते. क्षुल्लक म्हणताच तिला छोट्या माणसाने तिच्यासाठी बागेतलं काढलेलं फूल आठवतं. दुपारी जेवताना क्षुल्लक म्हणावं बरोबर नाही. पण तिचा दिवस म्हणजे तेच तेच कंटाळवाणं. परत जाण्याची घाई नसताना तिची पावलं आपसूक घराकडे वळतात. किल्लीने दार उघडून ती घरात येते तर सकाळी तिला हवी होती तशी शांतता असते. ती दाराशीच उभी राहून घरातली शांतता 2 मिनिटं आत भरून येते. डोळे उघडून लिव्हिंग रूममध्ये येते तर घरातले सगळे खेळ जमिनीवर पसरलेले दिसतात. परत डोळे मिटून दीर्घ श्वास घेत ती किचनमध्ये पाणी प्यायला म्हणून जाते तर सरप्राईज म्हणत तिच्या अंगावर झडप पडते. तिला सरप्राईज होण्यासारखं काहीच नसतं. उलट किचनच्या फरशीवर तीन वेगवेगळे भातुकलीचे सेट मांडलेले दिसतात. आईचा चेहरा छोट्या माणसाला कळतो म्हणून आई, I am making tea.
I am making tea for you असं म्हणून प्लॅस्टिकचा चहाचा कप अतिउत्साहात ओठांना लावला जातो. आईला हसू येतं. ती मिटक्या मारत चहा प्यायलाच अभिनय करते. खरा चहा मिळाला तर किती बरं होईल असा विचार मनात यायच्या आधी खऱ्या चहाचा कप पण ओट्यावर दिसतो. चहा घेत आई भातुकलीतल्या सुरीने सफरचंद चिरायला लागते तर ते ओढून घेत नाही, हे बाबाचं आहे असं म्हणून छोटं माणूस ती खेळणी काढून घेतं. बाबा आंब्याच्या छान चौकोनी फोडी करून छोट्या माणसाला भरवत असतो. तो आईकडे बघून हसतो. आई उठून स्वयंपाकाला लागते. बाबा आणि छोटं माणूस त्यांचा भातुकलीतला स्वयंपाक करत खेळत राहतात. मात्र खरा स्वयंपाक झाल्यावर छोट्या माणसाला आईनेच भरवायला हवं असतं. तिच्या मांडीवर बसूनच खायचं असतं. बोस्टर चेअरवर बसवलं तरी आईने अगदी जवळ बसायचं असतं. मग बाबा नसला तरी चालतं. बापलेकीचं चांगलं तंत्र आहे. आईने छोट्या माणसाला भरवायचं म्हणजे बाबाला जेवता येईल. पण मग आईचं आस्वाद घेऊन जेवण कधी होणार?
रात्री छोटं माणूस आई-बाबांच्या मध्ये झोपल्यावर आई त्याचा मुका घेते आणि उचलून त्याच्या गादीवर ठेवते. लहानपणी तिचा बाबा तिच्याशी कधीच भातुकली वगैरे खेळला नव्हता. तो तर कधी स्वयंपाक चालू असताना स्वयंपाकघरात पण आला नव्हता. पण रात्री झोपताना तिचा बाबा तिला एका राक्षसाची गोष्ट सांगे. कडेवर घेऊन लांब मद्रासी मंडईपर्यंत चालत जाई. तेव्हा कुठे तिला झोप लागत असे. तिचा बाबा नेहमी तिच्यासाठी वेगवेगळ्या भाषेतल्या परीकथा घेऊन येई. तिच्या वक्तृत्व स्पर्धेची तयारी करून घेई. तिची आई आणि बाबा एकत्र स्वयंपाकघरात स्वयंपाक करत नसले तरी तिला बाबाचं प्रेम आहे हे कळायचं. छोट्या माणसाच्या आईला वाटून गेलं की आईचं प्रेम पोटात असल्यापासून कळतं आणि तिच्या छातीवर ठेवल्यापासून आयुष्यात एक गृहीतच असतं. पण बाबाला मात्र ते वेळोवेळी दाखवायला लागतं. परीक्षा द्याव्या लागतात. छोट्या माणसाचा बाबा इतक्यातच परीक्षा देत बदललासुद्धा. भातुकली, चित्रकला, दुकानात मुद्दाम जाऊन खरेदी, एरवी कधीही न केलेल्या गोष्टी छोट्या माणसाने तिच्या बाबाला करायला लावल्या. उगाच नाहीये, फक्त त्याच्यासाठी ते ठेवणीतलं हास्य त्याने ते जिंकून मिळवलंय. दिवसभरातल्या कंटाळवाण्या किरकिऱ्यानंतर आईला छान हलकं वाटतं. झोप लागल्यावरसुद्धा तिच्या चेहऱ्यावर समाधानी हास्य कायम राहतं. दुसऱ्या दिवशी उठून दिवसाचा काही विचार करायच्या आधीच तिच्या कानावर कुसरपुसर पडते. डोळे उघडून बघते तर छोटं माणूस छोटा कप आणि छोटं माणसं खरा कप घेऊन तिला चहा द्यायला सज्ज झालेले असतात. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.